CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
लोणारमध्ये दुर्गा टेकडीवर भीषण आग, शेकडो वृक्ष आणि वन्यजीव भक्ष्यस्थानी. लोणारच्या लोणी रोडवरील दुर्गा टेकडी परिसरात आज भीषण आग लागून 200 एकरातील वनराई जळून खाक झाली. या आगीत शेकडो दुर्मिळ वृक्ष आगीच्या भक्ष्यस्थानी पडले, तर अन्य वन्य प्राणी आणि पक्षी मृत्युमुखी पडले. विशेष म्हणजे अग्निशामक दल उशिरा पोहोचल्याने आगीने मोठा प्रसार केला. मिळालेल्या माहितीनुसार लोणार नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी प्रमुख रस्त्याची स्वच्छता करताना कचरा जाळला. मात्र तो कचरा व्यवस्थित न विझवता कर्मचारी तिथून निघून गेले. त्यामुळे ही आग दुर्गा टेकडी परिसरातील वनराईत पसरली. आगीत हजारो दुर्मिळ पक्षी, ससे, घोरपड यासारखे प्राणी जळून गेले. आगीची माहिती मिळाल्यानंतर लोणार नगरपालिकेचे अग्निशामक दल घटनास्थळी वेळेवर पोहोचले नाही. स्थानिकांनी प्राणाची बाजी लावून झाडांचे पालापाचोळा तोडत आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. अखेर रिसोड येथून अग्निशामक दल बोलवण्यात आले. दुर्गा टेकडी संस्थान ट्रस्टनेही खासगी टँकरद्वारे आग विझवण्याचा प्रयत्न केला. आज जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील लोणार दौऱ्यावर होते. त्यांच्या भेटीनिमित्त नगरपालिकेने प्रमुख रस्त्याची साफसफाई मोहीम केली होती. त्याचवेळी हा कचरा जाळण्यात आला आणि निष्काळजीपणामुळे आगीचा भडका उडाला. या भीषण आगीत वनस्पती आणि जैवविविधतेचे मोठं नुकसान झाले आहे. वन विभाग आणि स्थानिक प्रशासनाने या घटनेची चौकशी करून जबाबदारांवर कारवाई करण्याची मागणी केली जात आहे.